घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो आज कुंडलिनी जागृत शक्ती आणि तुमची कुंडलिनी शक्ती जागृत करण्यासाठी तुम्हाला एक आज रामबाण असा उपाय सांगत आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काही काही वेळा आपण लिहून दाखवत आहोत काही गोष्टी, पण ते लिहून काही अक्षर कुणाला कळते कुणाला नाही. म्हणून आज आपण एका पुस्तकामधली माहिती एक टाकत आहे की कुंडलिनी जागृत कशी करायची. तर बघा, हे बघा इथे दिलेलं आहे, तुळशीचा रस भस्मक घेऊन 108 वेळा गायत्री मंत्रांना मंत्रून पुढील मंत्र 108 वेळा जप करावा. कुंडलिनी 108 वेळा जप करावा, कुंडलिनी जागृत अद्भुत शक्ती येते. तर ही बघा, ही मंत्र आहे ती ओम नमो भगवते असा मंत्र जप करीत तुम्हाला ह्याचा 108 वेळा जप करायचा आहे. रोज जरी जप केला ह्याचा 108 वेळा, तर चांगल्या प्रकारे कुंडलिनी शक्ती जागृत होईल आणि एकदम चांगल्या प्रकारे काम होणार आहे. एखादी जर कुणाला कुंडलिनी शक्ती जागृत करायची असली तर ही वापर करा आणि जेवढा होईल तेवढा प्रत्येक माणसापर्यंत एक चांगल्या जगकल्याणासाठी कुंडलिनी जागृत करण्यासाठी ही व्हिडिओ प्रत्येकपर्यंत पाठवा, कारण ह्याच्यात एकदम सविस्तर आणि सोपी मला माहिती वाटली म्हणून हे तुम्हाला एक आज म्हणलं एक चला घरच्या तंत्र ह्या चॅनलवर एक आपण एक चांगली माहिती देऊ, जेणेकरून सर्व माणसाला कामाला यायची माहिती आहे. पण कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यानंतर काय होतं मित्रांनो, तर त्याची एक माहिती अशी आहे की आपल्याला गुरु केलेला पाहिजे. गुरु का करायचा आहे, तर गुरु कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यानंतर वाईट शक्ती पण जवळ येतात. त्याच्याबाबतीत गुरुमंत्र संरक्षा घ्यारा, आपल्याला संरक्षण झालं पाहिजे. म्हणून कुंडलिनी शक्ती झाली की वाईट आणि दोन्ही शक्त्या त्या माणसापाशी कुंडलिनी शक्तीत ये जा करतात. त्याच्यामुळे आपल्याला वाईट शक्तीचं बंधन करायचं आणि चांगल्या शक्तीचं ये जा करून आपल्याला भूत भविष्य वर्तमान बी कळतो. त्याच्यामुळं गुरु असल्यावरती गुरु एकदम चांगल्या प्रकारे गुरुमार्ग करून घ्यायचा असतो. म्हणून गुरु ही केल्याशिवाय जास्त कामं कुंडलिनी शक्ती असेल बाकीचे कुठले कामं होत नसतात. गुरु के गुरुविना ज्ञान अधुरं आहे. त्याचपायी कुंडलिनी शक्ती जागृत करताना एखाद्या गुरुचा शोध घ्या आणि गुरु करा, आधी गुरुमार्ग करा, गुरुमंत्र घ्या, त्याच्यापासून संरक्षण मंत्र देतील ते, आणि तिथून मोरी पुन्हा कुंडलिनी शक्ती जागृत केल्यावर तुम्हाला कुठलाही अडचण येणार नाही. ही 100% गोष्ट खरी आहे मित्रांनो. त्याचपायी ही जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण असेच एक या नवनवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.